चालक असतात ते जीवाची बाजी लावून इतक्या स्पीडने संपूर्ण हे करत असताना कधीकधी अपघात होत असतात आणि गरीब घरची पोरं आहे ती सगळी, आणि मग त्यांना विम्याचं कवच जर आपण दिलं. ग्राउंडवरून आता निघता निघता आमचे पैलवान राहुल असतील, त्याचप्रमाणे बाबा आमचे पुरंदर तालुक्याचे गाडा मालक चालक संघटनेचे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे संतोष मोडक असतील हवेलीचे अध्यक्ष, आमचे इथे सचिन भोंगळे हे नगरसेवक आहेत, मंदार गिरमे आहेत, या सर्वांनीच एक सूचना केली. या गाड्यामध्ये जेव्हा गाडा चालक असतात ते जीवाची बाजी लावून इतक्या स्पीडने संपूर्ण हे करत असताना कधीकधी अपघात होत असतात आणि गरीब घरची पोरं आहे ती सगळी, आणि मग त्यांना विम्याचं कवच जर आपण दिलं तर निश्चितपणे एक सेफ्टी त्यांची त्यांच्या कुटुंबाची होईल. आणि म्हणून गाडा चालक, त्याचप्रमाणे एक 10-15 लोक मला वाटते एम्पायर बिम्पायर असे जे काय असतील तर या सर्व लोकांचा इन्शुरन्स हा पुरंदर हवेली मतदारसंघातले जेवढे ड्रायव्हर्स वगैरे आहेत त्या सगळ्यांची जर लिस्ट आली तर सगळ्यांचा इन्शुरन्स करून त्यांना सेफ्टीचं कवच दिलं जाईल आणि ते सगळे पैसे इन्शुरन्सचे त्यांच्या वतीने मी स्वतः भरणार आहे.
अरे वा, मस्त.
त्यामुळे खूप चांगल्या प्रकारचा एक संदेश त्याच्यामधून जाईल. गरीब घरातली पोरं असतात, कुठे पडले, काय पाय मोडला, काय झालं, 6-6 महिने हॉस्पिटलमध्ये असतात, अडचणी येतात, पैसे खर्च होतात आणि म्हणून त्यांना सेफ्टी म्हणून हे मनापासून मी करतो आहे आणि ते कंटिन्यू ठेवेल.
कंटिन्यू.
धन्यवाद.
लय मोठं काम केलं बापू, कारण की आत्ता आम्ही आहे ना एकाचा हात मोडला तो अक्षरशः वर्गणी काढून पैसे भरून त्याला नीट केलं, त्याच्या गरिबी खायची परिस्थिती
धन्यवाद बापू. बाबा तिकडे
हां, मग तेच बोलतो, गरीब गरीब पोरं असतात ना ती.
हा लय महत्वाचा विषय, गरिबी
आणि एक अरे तुम्ही दिलं लक्ष म्हणून ठीक आहे, नाही लक्ष दिल्यावर काय करणार तो माणूस, कर्ज काढणार, काय करणार?
ते काय
मागच्या वेळेस आपण स्वतः खर्चाने गेलो होतो. पण
नाही नाही, आपण करू, दरवर्षी करू, तालुक्यातल्या आपल्या लोकांचं करू.
नाही नाही, ते एक नंबर. हो हो हो,
त्यांना बोलून घे, बोलून घेऊन त्याचा काय रेट आहे
धन्यवाद बापू.
नाही, हा लिस्ट देतो, सगळी लिस्ट काढतो आणि देतो.
काय ते लिस्ट बिस्ट काढा आणि इन्शुरन्सवाल्याला बोलून कमीत कमी वा किती एवढे एका वेळेस आपण करतोय, 2-4 जणांचे कोटेशन घ्या आणि करा.
हो हो हा हा हो हो चालेल. हो.
मित्रांनो, तुम्ही बाईटमध्ये पाहिलंच असेल, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार विजय बापू शिवतारे यांनी मगाशी मैदानातून बाहेर पडत असताना जाताना आता एक घोषणा केली, ती म्हणजे ड्रायव्हर असतील, समालोचक आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राशी रिलेटेड असणारे इतर घटकांचा विमा करण्यात येणार आहे. तर आपल्या समवेत पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप आहेत, त्याचबरोबर राहुल दादा आहेत आणि अतुल दादा जगताप पण आहेत. प्रथम बाबा बोलतील. बाबा नमस्ते, काय सांगाल विजय बापूंनी जो निर्णय घेतलेला आहे विमा काढण्याचा त्या संदर्भामध्ये?
प्रथमतः विजयबापू शिवतारे यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्व तालुक्यातील बैलगाडा चालक सुट्टी मेकर, झेंडा पंच यांचे, नंबर डेकर यांचे विमा काढण्याचे सहकार्य केलं.
आणि कशा पद्धतीने असणार आहे काय विमा, काय कशी बोलणं झालं अजून?
त्या जास्त करून ॲक्सिडेंट विमा असणार आहे तो.
म्हणजे चालकांसाठी फायदा.
कमी चालकांसाठी आणि सुट्टी मेकर, झेंडापंच, अलाउन्सर यांच्यासाठी, नंबर डेकर यांच्यासाठी तो ॲक्सिडेंट विमा असणार आहे.
बरं. काय किती वर्षासाठी असेल काय?
एक वर्षासाठी असणार आहे. इथून पहिला आपण विमा केला होता ते संघटनेच्या, म्हणजे आम्ही तीन जण तिघा जणांना मिळून केला होता. तर आता बापूंचे सहकार्य, त्यांचे सौजन्य आहे. असं त्या पद्धतीने.
त्यांनी त्या पद्धतीने केलेलं आहे. बरं, आणि कधीपासून काय होईल, डॉक्युमेंट काय काय लागतील?
डॉक्युमेंट आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागणार आहे आपल्याला त्यासाठी.
बरं.
आणि 21 तारखेनंतर ते रिन्यू होईल.
त्याचबरोबर तो संघटनेचा सभासद,
असणे गरजेचं आहे. हां, तो सभासद, संघटनेत सभासद असणे गरजेचं आहे.
संघटनेचा सभासद असेल. संघटनेच्या वतीने बापूंचे आभार.
संघटनेच्या वतीने बापूंचे आभार मानतो.
त्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलदादा जगताप आहेत. राहुलदादा, काय सांगाल, पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांनी मगाशी आनंदाचे धक्के दिलेले सगळे, म्हणजे बक्षिसात वाढ असेल 21 तारखेला होणाऱ्या मैदानाची, त्यानंतर जे पुरंदर तालुक्यातील बैलगाड्या चालक मालक आहेत त्यामध्ये असणारे महत्त्वाचे घटक चालक, ड्रायव्हर असेल किंवा सुट्टी मेकर असेल यांच्यासाठी विम्याची पण योजना त्यांनी तयार केलेली आहे आणि लवकरच विमे काढले जातील. तर काय कशा पद्धतीने करण्यात येणार आहे सगळं?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे बापूंना आमच्या संघटनेचं जे चाललेलं काम आहे ते आवडलं. बापूंना आम्ही सगळं ते सांगितलं. बापूंनी त्यात असं सांगितलं की जे आपल्या ड्रायव्हर असतील, चालक असतील, सुट्टी मेकर असतील, अलाउन्सर, काय झेंडापंच काय असतील, एक 100 ते 150 जणांचा विमा काढून देऊ, बापूंनी डायरेक्ट सांगितलं. आणि बापू आता ते लगेच 21 तारखेला जाहीर करणार आहेत. त्यामुळे बापूंचे आम्ही अखिल भारतीय संघटनेच्या वतीच्या वतीने खूप खूप आभारी आहे. कारण की आज जे जे काय होतं आहे, जी दुखापत होती त्याच्यावर कोण लक्ष देत नव्हतं बैलगाडा मालकांच्या, ते आता बापूंनी त्याला सहकार्य केले, त्याबद्दल बापूंचा खूप खूप आभारी आहे. तर आम्ही 21 तारखेला अखिल भारतीय संघटनेच्या वतीने बापूंचा स्पेशल असा सत्कार करणार आहे आणि असंच आमच्या सर्व गाडा मालकांवरती प्रेम राहू द्या ही आम्ही इच्छा व्यक्त करणार आहे त्यांना.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.